नमस्कार, जय महाराष्ट्र. मी राहुल शिवाजी पाटील, मुक्काम पोस्ट बुर्ली, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मित्रांनो, तुम्हाला आज मी एक नवीन माहिती देणार आहे. म्हणजे माहिती जुनीच आहे, पण तुम्हाला माहिती नसेल. ज्या मुलांना माहिती नाही, ज्यांना सामाजिक काम करण्याची आवड आहे पण अर्ज कसा करायचा असतो, माहिती अधिकार कसा टाकायचा असतो, ते ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी ही माहिती महत्त्वाची आहे. त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. मित्रांनो, माझ्या हातामध्ये हा माहिती अधिकार आहे. तुम्ही बघू शकता की हा माहिती अधिकार आहे आणि या माहिती अधिकारामध्ये सर्वात प्रथम तुम्ही माहिती अधिकार करताना इथे दहा रुपयाचे तिकीट लावायचे आहे. इथे बघू शकता की हे तिकीट मी लावलेलं आहे. हा माझा अर्ज आहे. मी तुम्हाला डेमो म्हणून हा माझा अर्ज तुम्हाला दाखवत आहे. तर मित्रांनो, इथे वरती लिहिलेलं आहे की महाराष्ट्र शासन राजपथ असा नोव्हेंबर अठरा दोन हजार पंच पाच कार्तिक सत्तावीस एके भाग चार अ जोडपत्र अ नियम तीन पहा माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये माहिती मिळवण्यासाठीच्या अर्जाचा नमुना प्रत प्रति राज्य जनमाहिती अधिकार कार्यालयाचे नाव व पत्ता. आता मित्रांनो, मला जिल्हा परिषदकडून पाणी पुरवठा विभागाची माहिती हवी होती, म्हणून मी हे जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग सांगली. तुम्हाला ज्या विभागाची माहिती आहे माहिती हवी आहे त्या विभागाचे नाव तुम्ही या ठिकाणी कार्यालयाचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचे नाव व संपूर्ण पत्ता. तर इथे मी माझे नाव टाकलेले तुम्ही बघू शकता की राहुल शिवाजी पाटील, मुक्काम पोस्ट बुर्ली, तालुका पलूस, जिल्हा सांगली. पिनकोड टाकलेला आहे चारशे सोळा तीनशे आठ. खाली मोबाईल नंबरही टाकलेला आहे. त्यानंतर हव्या असलेल्या माहितीचा तपशील इथे बघू शकता की एक माहितीचा विषय मी टाकलेला आहे की आमच्या गावामध्ये पाण्याची टाक्या तीन आहेत. बुर्ली गावातील पाण्याची टाकी, संदर्भ बुर्ली चौनगर मुकीनगर. असं तुम्ही तुम्हाला कुठल्या म्हणजे तुमच्या गावातील कोणत्याही विषयाचा काय माहिती पाहिजे असेल तुम्ही तो विषय इथे टाकायचा आहे, थोडक्यात टाकायचा आहे. आणि दोन नंबरला ज्या कालावधीच्या सं संबंधित माहिती हवी असेल तो कालावधी आणि तीन नंबर हवे असलेल्या माहितीचे वर्णन. इथे बघू शकता की मित्रांनो, मी टाकलेलं आहे बुर्ली गावातील पाण्याची टाकीचे बांधकाम तेरा वर्ष पूर्ण झाले. टाकीचे बांधकाम पूर्ण होऊन अद्याप टाकी बंद आहे. टाकीमध्ये पाणी सोडले जात नाही. इस्कोट दर्जाची टाकी आहे. त्याचबरोबर अशी वेगवेगळी माहिती मी मला एस्टिमेट हवा आहे असं सर्व माहिती मी ह्यामध्ये भरलेली आहे. आणि ही माहिती भरल्यानंतर खाली चार नंबरला तुम्ही बघू शकता की माहिती टपालद्वारे हवी आहे का व्यक्तिशः. तुम्हाला जर स्वतः माहिती जाऊन आणायची असेल तर तुम्ही व्यक्तिशः टाकू शकता, अन्यथा टपालद्वारे तुम्हाला ही माहिती पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये मिळून जाते. नंतर पाच नंबरला टपालद्वारे हे आपण इथं लिहिलेलं आहे, त्यामुळे इथे आम्ही हा पॅसेज सोडून दिलेला आहे. त्यानंतर चार नंबरला अर्जदारा अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे किंवा नाही.
जर असाल तर होय टाका, नसाल तर नाही म्हणून टाका. ठिकाण मी बुर्ली टाकलेलं आहे. तुम्हाला कोणते, तुम्ही कुठून अर्ज करणार आहे तुमच्या ठिकाण टाकायचे आहे, तारीख टाकायची आहे आणि ते सही मारल्यानंतर याची झेरॉक्स तुम्ही अशा प्रकारे अर्ज भरून याची झेरॉक्स एक काढून घ्यायची आहे आणि त्यावरती तुम्हाला ज्या विभागात द्यायचं आहे त्या विभागाची त्या ठिकाणी पोच घ्यायची आहे या झेरॉक्सवरती. आणि जो आपण ओरिजिनल माहिती अधिकार केलेला आहे तो माहिती अधिकार ज्या त्या विभागात तुम्हाला द्यायचा आहे तो अर्ज दिल्यानंतर तुम्हाला पंचेचाळीस दिवसात माहिती मिळून जाईल. आणि कुणाला त्यामध्ये आणि काही शंका असेल तर मला व्हिडिओला कमेंट करा, तुम्हाला नक्की आम्ही माहिती देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.